आणि इतक्या सुलतान राणीच्या दिशेने निघाला. राणी 10 पावलाच्या अंतरावर उभी होती. सुलतान गेला समोर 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 गेला. 10 पावलाचं अंतर आता 5 पावलावर आलं. राणीला सुलतानाचा चेहरा स्पष्ट दिसला. तळपायची आग मस्तकाला गेली. डोळे रागाने लालबुंद झाले. ओठ फडफडायला लागले. राणीनं क्षणाचाही विलंब न करता आपल्या कमरेत खवलेला खंजर काढला. खुपसला सुलतानाच्या पोटात. टारकन अंगारका फाटला. खंजर छातीच्या आरपार घुसला. छातीतून रक्ताचा लोंढा बाहेर आला. महलावरच्या वीरांगणांना इशारा होता क्षणीच त्यांनी एकाच वेळी बाणाचा वर्षाव सुरू केला. सरसुर करत बाण सुटू लागले. सुलतानाच्या फौजेची धांदण उडाली. भयानक हाहाकार झाला. गांधी माशा आल्यासारखी सगळ्या छावणीची तिरपीट उडाली. भिरभिर करत बाण यायचा, कुणाच्या तरी मस्तकात घुसायचा. भिरभिर करत बाण यायचा, कुणाच्या तरी छातीत घुसायचा. पण बाण मारणारा मात्र दिसत नव्हता. प्रचंड लढाकंदन झाली. मोजक्यांचा खच पडला. रक्तांचा चिखल झाला. प्रचंड धुमकूसर विसळली. आणि शेवटी राणीनं सुलतानाची छाती पाडून काळीज बाहेर काढलं. मस्तक धडा वेगळं करून कर्णावती शहराच्या वेशीवरती टांगलं आणि अख्ख्या जगाला संदेश दिला, परत जर माझ्या भारतीय स्त्रीकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याचे परिणाम याच्यापेक्षा सुद्धा भयंकर होतील. सुलताना सगट त्याची 10च्या 10,000 फौज मारली गेली. मला फक्त एकच सांगायचंय माझ्या बहिणींनो, या 10,000मधला एकही वाचला नाही आणि या 2,500मधल्या एकीलाही धक्का राहिला नाही. हा तुमच्या भारतीय स्त्रीचा गौरवशाली इतिहास आहे. एका स्त्रीने ठरवलं तर ती काहीही करू शकते. हरलेला डाव जिंकू सुद्धा शकते. गुजरातच्या पाटण राज्यात कर्णावती शहरात राणी रुंदाबाई नावाची एक जबरदस्त योद्धा होती. तिच्या नवऱ्याचं नाव होतं राणा वीरसिंग. 1496 साली मुहम्मद सुलतान बेगारा मुघल सरदार याने या राज्यावरती आक्रमण केलं. हे आक्रमण इतकं जबरदस्त आणि इतकं भयंकर होतं की या आक्रमणामध्ये राणा वीरसिंग मारला गेला. राणा वीरसिंग तर मारलाच गेला, पण त्याबरोबर त्याचं सगळंच्या सगळं सैन्य मारलं गेलं. एक सुद्धा सैन्य जिवंत ठेवला नाही. आणि या सगळ्या युद्धाला कारण होतं राणी रुंदाबाई. राणी रुंदाबाई इतकी दिसायला सुंदर होती की पान खाल्लं तर तिच्या कंठात दिसायचं असं म्हणतात. आणि या राणी रुंदाबाईवरती या सुलतानाचं मन बसलं होतं. आणि या सगळ्या सुलतानांच्या परंपरा असल्याच बरं का. या मोहम्मद घोरी तसला, जहांगीर तसलाच, अकबर तसलाच, औरंगजेब कसलाच, अफजल खान तसलाच, अल्लाउद्दीन खिलजी तसाच, हा टिप्या सुलतान तसाच, या सगळ्यांच्या या परंपरा या असल्याच. आणि या सुलतानानं ह्या राणी रुंदाबाईला मिळवण्याकरता त्यांनी ह्या सगळा मृत्यूचा रणसंग्राम उभा केला होता. आणि आता सुलतान राणा वीरसिंगाला मारल्याच्या नंतर आपली 10,000ची फौज घेऊन राणी वृंदाबाईच्या महलाच्या समोर गेला आणि त्या 10,000च्या फौजेनिशी त्या महलाला वेढा दिला आणि महलाच्या समोर तळ ठोकला. राणी मध्ये आहे आणि बाहेर 10,000चा वेढा पडलाय. आणि सुलतानाने दुसऱ्या दिवशी आपला एक दूतपत्र घेऊन राणीकडे पाठवला आणि त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं? सुलतानाने राणीसाठी लग्नाचा प्रस्ताव मांडला होता. सुलतान म्हणतो, राणी, एक तर तू माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर तुझं अख्खं राज्य उद्ध्वस्त करून टाकतो, सगळं होत्याचं नव्हतं करून टाकतो. आणि तुला जर माझ्यासोबत युद्ध करायचं असेल तर तुझ्याकडे सैन्य सुद्धा नाहीये. आता निर्णय तुझ्या हातात. काय उत्तर दिलं असेल हो राणीनं? ज्या बाईचा नवरा रणांगणामध्ये अत्यंत पराक्रम गाजवत वीरगतीला प्राप्त झालाय, शहीद झालाय, अशा परिस्थितीमध्ये त्या बाईच्या मनाची अवस्था कशी असेल हो? ज्या बाईचा नवरा वारतो ना तरुणपणामध्ये, तर त्या बाईच्या वेदना किंवा त्या बाईच्या ज्या अवस्था असते ही फक्त तीच समजू शकतो, आपण फक्त अंदाजात लावू शकतो. काय उत्तर दिलं असेल तिने? राणीनं सुलतानाला महलामध्ये येण्याचं आमंत्रण पाठवलं. सुलतानाला महलामध्ये येण्याचं आमंत्रण पाठवलं ही गोष्ट ज्यावेळेस सर्वसामान्य जनतेला समजली त्यावेळेस सगळे विचार करायला लागले, अरे राणीच्या मनात नेमकं आहे तरी काय? अरे तो महापाताळ यंत्री सुलतान कोणत्याही क्षणाला काहीही करू शकतो आणि अशा महाभयानक सुलतानाला महलामध्ये येण्याचं आमंत्रण पाठवलंय, राणीच्या मनात नेमकं आहे तरी काय? अरे राणी पण काय लेची पेची नव्हती, ती अत्यंत धुरंधर योद्धा होती. धनुर्विद्याचा अप्रतिम कौशल्य, अफाट बुद्धिमत्ता, नियोजनबद्ध कामगिरी, दिसायला जेवढी रूपवान ना तेवढा नजरेत तिखटपणा, तिथं तडजोड नाही, जबरदस्त. आणि शेवटी सुलतानाच्या आणि राणीच्या भेटीचा दिवस ठरला, वेळ ठरली. उद्या सुलतान आपल्या भेटीकरता येणार म्हणून त्याच्या आदल्या दिवशी रात्री राणीनं तिच्याच राज्यातल्या 2,500 स्त्रियांना महलाच्या चोरवाटांनी आतमध्ये बोलावलं. ह्या 2,500 स्त्रिया म्हणजे साध्या सुध्या स्त्रिया नव्हत्या बरं का, सामान्य स्त्रिया नव्हत्या. या 2,500 स्त्रिया म्हणजे 2,500 वीरांगणा होत्या. एक एक स्त्री धनुर्विद्येमध्ये पारंगत होती, एक एक स्त्री तलवारबाजीमध्ये पारंगत होती. म्हणजे या 2,500 स्त्रिया म्हणजे 2,500 वीरांगणा होत्या. जणू काय राणी वृंदाबाईला समजलेलं असावं की कधी ना कधीतरी आपल्याला आपल्या राज्याच्या संरक्षणासाठी आपल्या स्त्रियांना सुद्धा हातामध्ये तलवारी घ्याव्या लागणार. ही दूरदृष्टी राणी वृंदाबाईच्या ठाई होती. आणि राणी वृंदाबाई आता सर्वांना सांगू लागली, बाहेर आपल्या महलाच्या चारही बाजून सुलतानाच्या 10,000च्या फौजेचा वेढा आहे आणि त्यांचा समज असा आहे की आपला राजा मारला गेलाय, आपल्याकडे सैन्य नाहीये, म्हणजे हे राज्य आपलं, इथली माणसं आपली, इथल्या स्त्रिया आपल्या. हा गैरसमज त्यांचा मोडून काढायचा आहे. आता बाहेर जी सैन्य आहे सुलतानाचं, हे सगळंच्या सगळं गाफील आहे. तुम्ही फक्त एकच काम करायचंय, उद्या ज्यावेळेस सुलतान माझ्या भेटी करता येईल तेव्हा तुम्ही महलाच्या वरती 500 500च्या 5 तुकड्या करून 5 ठिकाणी थांबायचंय, धनुष्यबाण घेऊन थांबायचंय आणि माझी इशारतीची वाट पाहायची. आणि एकदा माझी इशारा झाली रे झाली, तुम्ही एकाच वेळी सुलतानाच्या फौजेवर धनुष्यबाणाचा वर्षाव सुरू करायचा. बस, बाकी काहीच करायचं नाही, फक्त माझ्या इशारतीची वाट बघायची. आणि दुसऱ्या दिवशी भेटीची वेळ झाली. या 2500 वीरांगना 500 500च्या 5 तुकड्या करून महलाच्या वरती 5 ठिकाणी धनुष्यबाण घेऊन सज्ज झाल्या. आणि आता त्या वाट पाहतात फक्त राणीच्या इशारतीची. महलातली सर्वसामान्य जनतेची नजर आता सुलतानाला शोधू लागली. राणी महलामध्ये उपस्थित होती आणि एवढ्यात सुलतान महलाच्या समोर येऊन उभा राहिला. त्यांनी महलाच्या आतमध्ये प्रवेश केला. सर्वसामान्य जनतेने सुलतानाला पाहता क्षणीच प्रत्येकाची छाती धडधडू लागली, प्रत्येकाच्या अंगातून घाम निथळू लागला, सगळ्यांच्या जिभा कोरड्या पडल्या आणि जो तो मनातून देवीला प्रार्थना करू लागला, हे चंडमुंड भंडासुर खंडिनी, आमच्या राणीचं रक्षण कर, आमच्या राणीच्या प्रयत्नाला साथ दे, तुझ्या मंदिराला सोन्याचे कळस चढवेल का बाई, फक्त आमच्या राणीच्या प्रयत्नाला यश दे. आणि इतक्या सुलतान राणीच्या दिशेने निघाला. राणी 10 पावलाच्या अंतरावर उभी होती. सुलतान गेला समोर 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 गेला. 10 पावलाचं अंतर आता 5 पावलावर आलं. राणीला सुलतानाचा चेहरा स्पष्ट दिसला. तळपायची आग मस्तकाला गेली, डोळे रागाने लालबुंद झाले, ओठ फडफडायला लागले. राणीनं क्षणाचाही विलंब न करता आपल्या कमरेत खवलेला खंजर काढला, खुपसला सुलतानाच्या पोटात, टारकन अंगारका फाटला, खंजर छातीच्या आरपार घुसला, छातीतून रक्ताचा लोंढा बाहेर आला. महलावरच्या वीरांगणांना इशारा होता क्षणीच त्यांनी एकाच वेळी बाणाचा वर्षाव सुरू केला. सरसुर करत बाण सुटू लागले. सुलतानाच्या फौजेची धांदण उडाली, भयानक हाहाकार झाला. गांधी माशा आल्यासारखी सगळ्या छावणीची तिरपीट उडाली. भिरभिर करत बाण यायचा, कुणाच्या तरी मस्तकात घुसायचा, भिरभिर करत बाण यायचा, कुणाच्या तरी छातीत घुसायचा, पण बाण मारणारा मात्र दिसत नव्हता. प्रचंड लढाकंदन झाली, मोजक्यांचा खच पडला, रक्तांचा चिखल झाला, प्रचंड धुमकूसर विसळली. आणि शेवटी राणीनं सुलतानाची छाती पाडून काळीज बाहेर काढलं, मस्तक धडा वेगळं करून कर्णावती शहराच्या वेशीवरती टांगलं आणि अख्ख्या जगाला संदेश दिला, परत जर माझ्या भारतीय स्त्रीकडे कोणी वाकड्या नजरेनं पाहिलं तर त्याचे परिणाम याच्यापेक्षा सुद्धा भयंकर होतील. सुलताना सगट त्याची 10च्या 10,000 फौज मारली गेली. मला फक्त एकच सांगायचंय माझ्या बहिणींनो, या 10,000मधला एकही वाचला नाही आणि या 2,500मधल्या एकीलाही धक्का राहिला नाही. हा तुमच्या भारतीय स्त्रीचा गौरवशाली इतिहास आहे. एका स्त्रीने ठरवलं तर ती काहीही करू शकते. हरलेला डाव जिंकू सुद्धा शकते.